नेरूळमध्ये सेक्टर अ, वीस सीवूड्स या ठिकाणी मनोज कुमार रामनारायण सिंग या इस्माचा त्याच्या अमन डेव्हलपर्स या ऑफिसमध्ये अज्ञात इस्माने अज्ञात कारणावरून खून केल्याची तक्रार आमच्याकडे त्याची बायको पूनम मनोज कुमार सिंग हिने दिली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर अ, मनोज कुमार सिंग याच्याकडे काम करणारा राजू अ, या इस्माने त्याचा खून केला आहे अशी माहिती समोर आली. त्यावरून आम्ही राजू उर्फ शमसुल अबेबुरेरा खान याला अटक केली. त्याच्याकडे तपास केला असता गेल्या दीड महिन्यापासून राजू उर्फ शमसुल खान आणि मैताची पत्नी पूनम अ, सिंग या दोघांनीही त्याला ठार मारण्याचा अ, प्लॅन केलेला होता. त्यानुसार अ, घटनेच्या दिवशी त्यांना संधी मिळताच राजू याने एखादा अ, टणक आणि कठीण हत्याराने डोक्यात वार करून मनोज कुमार सिंग याचा मर्डर केलेला आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही दोन्हीही आरोपींना अटक केलेलं आहे. त्याच्यामधील राजू उर्फ शमसुद्दीन खान याला दिनांक अठरापर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याची जी पत्नी आहे पूनम पूनम सिंग हिला आम्ही आज अटक केली असून तिला उद्या अ, कोर्टासमोर हजर करून तिची पोलीस कस्टडी घेत आहोत.
सर यही हिंदी में बोलना है।